नमस्कार. शर्वरी आता तिच्या आईला सुमित्राला घेऊन हॉस्पिटलला गेलेली असते आणि तिथे नानांची डेड बॉडी दाखवते आणि तिला आता घरी घेऊन येते आणि तिला सांगत असते, अगं तुझ्या लक्षात येतं का आई, नाना आता ह्या जगात नाही आहेत. हे बातमी ज्या वेळेला जानकीला समजते त्यावेळी जानकी समोर येते आणि शर्वरीला म्हणते, अहो शरुवंश, तुम्हाला कळतंय का, आपले नाना सध्या घरी नाही आहेत, ते कुठेतरी गायब झालेले आहेत, ते आपल्याला लवकरच सापडतील. त्यावेळी शर्वरी म्हणते, अगं किती दिवस फसवणार आहेस, तुझ्या लक्षात येतंय का, तू तुझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी केवढं मोठं षडयंत्र रचत आहेस, तू आम्हाला चक्क फसवत आहेस, आम्हालाच काय या पूर्ण घराला तू फसवलं आहेस, माझ्या आईला तू वेड्यात काढत आहेस. अगं काय सांगा तुला, एवढे सगळे पुरावे असताना सुद्धा तू खोटं बोलत आहेस. त्यावर जानकी म्हणते, काय शरुवंश, मी खोटं बोलते, माझ्यावर तुमचा एवढाच विश्वास? त्यावर आता शरू म्हणते, विश्वास विश्वास कसला, नानानीच सांगितलं होतं की तूच त्यांना जिन्यावरून लकटलं होतंस, त्यांना मारण्याचा प्रयत्न तू केलास. त्यावेळी जानकीला मोठा धक्का बसतो. जानकीला आता काय बोलायचं कळत नसतं. शरू म्हणते, अगं आता मला कळून चुकलेलं आहे, तू किती कपटी आहेस, तू काय काय करू शकतेस, तू तुझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी सगळं करत आहेस. आता शर्वरी आणि जानकीचं खूप मोठं भांडण झालेलं असतं. आता सगळेच ते बघत असतात, कोणाला काय करायचं कळत नसतं. आता सगळेच बघत असतात आणि शर्वरी सारखी जानकीवर आरोप करत असते. जानकीला म्हणत असते, तू तुझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी सगळं काही करत आहेस. त्यावेळी जानकी एकच गोष्ट बोलत असते, शरुवंश थोडा धीर घ्या, मी नानांना घेऊन येईन, नाना हे जिवंत आहेत, मला खात्री आहे ते आपले नाना नाही आहेत. पण शर्वरी काही ऐकायला तयार नसते. शर्वरी आणि जानकीचं भांडण बघून आता सुमित्राला चक्कर येते. सुमित्रा तिथेच कोसळते. सुमित्राला सगळेजण उचलतात, बेडरूममध्ये झोपवतात आणि पटकन डॉक्टरांना बोलतात. डॉक्टर येतात. आता सुमित्राला चेक करत असतात. सुमित्राला चेक केल्यावर डॉक्टर म्हणतात, ह्यांना थोडासा त्रास झालेला आहे, आता ह्यांना काही घरात गडबड झाली होती का? त्यावर सगळेच हो म्हणतात. आता डॉक्टर म्हणतात, ह्यांची काळजी घ्या, जर यांची तुम्ही व्यवस्थित काळजी नाही घेतली तर ह्यांना हॉस्पिटलला ॲडमिट करायला लागेल. त्यावेळी जानकी म्हणते, काही काळजी करू नका डॉक्टर, आम्ही यांची घरात व्यवस्थित काळजी करू, तशी वेळच आम्ही आणून देणार नाही. आता शर्वरी सगळं बघत असते. शर्वरी सुद्धा टेन्शन आलेलं असतं की आता नानांपाठोपाठ सुमित्रा सुद्धा जाईल का, म्हणून शर्वरी सुद्धा शांत बसलेली असते. शर्वरीला आता कळत नसतं की काय करायचं. आता जानकी ही तिथे सुमित्राच्या बाजूला बसलेली असते आणि आता सुमित्राला कधी शुद्ध येते त्याची वाट बघत असते. आता जानकी काय करेल, आता जानकी ही सुमित्राला कशी बरे करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.